हाय सगळ्यांना नमस्कार. आज आम्ही चाललोय बघा हॉस्पिटलमध्ये. सगळ्यांची तब्येत, कोणाची तब्येत ठीक नाही आहे. बघा समृद्धी बाहेर चालली, चप्पल वगैरे घालती, तर श्रीशा बसली आहे. तब्येत कोणाची ठीक नाही, माझी पण बरोबर नाही आहे तब्येत, डोकं दुखतंय आणि ताप पण, थंडी ताप पण आलाय. आणि श्रीशाला पण, श्रीशा पण आजारी पडली जरा बघा हो का. श्रीशू, श्रीशूला पण चालवले दवाखान्यात, तिला पण बरं वाटत नाही का नाही बाळा. आणि समृद्धी तिला पण बरं वाटत नाही, तिला पण न्यायचं दवाखान्यात. सगळेच आजारी पडले ते. आवाज सगळ्यांचा चेंज झालाय, माझा पण आवाज बदलला कधीच असेल, मला पण बरं वाटत नाही आहे, श्रीशाला पण बरं वाटत नाही, सगळ्यांना. बघा आवाज किती बदलला आहे का खरं बरं. बरं चला, मी तुम्हाला आल्यानंतर म्हणजे आल्यानंतर बोलते. आता लेट पण झालं आहे, ऊन पण, उन्हाच्या आधी जाऊन येते मग.
आम्ही आलो आता हॉस्पिटलमध्ये. देशमुख हॉस्पिटल आहे, स्टेशनच्या ईस्टला आहे. आम्ही वेस्टला राहतो, हॉस्पिटल ईस्टला आहे. मी थोडं शूट घेतलं तिथे, जास्त नाही घेतलं. हे बघा दवाखाना, फक्त लहान मुलांचा दवाखाना आहे. तर माघारी येताना हो का दिसला का इथं म्हाताऱ्यांचा डोंगर, मला दाखवा थोडासा. तिथून पुढं आलं तर फणसाचं झाड दिसलं, तर मला चला फणसाचं झाड पण दाखवावं सगळ्यांना. दिसलं का फणसाचं झाड? तो तिथं आहे, थांबा कॅमेरा आपला हलतोय, तो का तिथं दिसलं का? हां, फणसाचं झाड बघा किती छान, म्हणजे फणसं किती आले ती. तर घरी आलो, वाज बसलोही आणि श्रीशाला मग झोपवली. श्रीशाला रडली नाही, दोन तास जा दोन अडीच तास लागला आम्हाला येस्तोपर्यंत माघारी. समृद्धी पण जरा जामच आहे अजून बी. त्यांना खायला चारलं आणि आता झोपवलं. या औषध नाही पाजलं अजून, म्हणलं आल्या आल्या तर श्रीशा पेकाळी होती, मग झो झोपावली तर झोपच लागली तिला. शांत अशी झोपली बघा किती. आणि समृद्धी पण इकडे बसली. तर चला हो का, मी मला पण खोकला येतोय, माझी पण तब्येत काय ठीक नाही, तरी थोडंसं शूट घेतलं. आणि समृद्धी हो का बसली माझ्यापाशी. आता ती तिथनं मोबाईल चालू केला की माझ्यापाशी, मा माझ्या साईडला कॅमेरा फिरवला की माझ्याकडे येऊन बसली. तशी लय हुशार आहे, मला बी म्हणते ताप आलाय सांगते. तोंडाने सुकलंय सगळं तिघींचं पण. त्याचं मला औषध दाखवते आणलेली. बघा आपली औषधं श्रीशाची आहे ती. ही तापाचं ही दोन तीन औषध दिलं डॉक्टर, तीन औषध दिलं ती. डॉक्टर बोललं की परत ना परवा अजून हॉस्पिटलला या. मग हॉस्पिटलला परवा आल्यानंतर मग दुसरे औषध बदलायला तर सांगतो मग फरक नाही पडला तर, कारण त्याचा घसाच पूर्ण पॅक झाला आहे. आणि त्यासाठी कोणाकडं काय असलं औषध घसा मोकळा व्हायसाठी तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा सगळ्यांनी.
आणि बघा डॉक्टरची फाईल, डॉक्टर फाईल घेतल्याशिवाय बघत नाही आहे. तर नसली फाईल तर फाईल तर तीनशे रुपये घेतात फी डॉक्टर, आणि फाईल असल्यावर मग दोनशे रुपये फी आहे डॉक्टरची. तोपर्यंत का श्रीशा उठली इकडे बोलायचं ना तर कॅरी बॅग वाजली तर. आणि ही बघा समृद्धीच्या औषधं, खोकल्याचं औषध आहे. मला पण डॉक्टर मला तुम्हाला पण बेल तर चालतंय औषध. आणि गोळ्या बघा, गोळ्या पण दिल्या आहेत, सर्दी ताप आणि घसा दुखत होता म्हणून अँटीबायोटिकच्या दिल्या ते, आणि तापाची आणि कणकणीची पण दिले ते डॉक्टरनी गोळ्या. तर कोणत्या कोणत्या दिल्यात नाव लिहिलं ते माहीत नाही. तरी बघा एवढ्या गोळ्या आहेत त्या. तर चला थोड्या वेळ झोपते आणि मग परत बोलते तुमच्यासोबत. हे बघा आता आपलं सगळं काम म्हणजे करायचं आहे. दवाखान्यातनं जाऊन आलो, गोळ्या जेवले आल्यानंतर गोळ्या औषधं खाल्ले पाहिजे जरा, आणि मग थोड्या वेळ पडले होते. आवाज काय माझा एवढा चांगला आहे नाही, आवाज गळा पॅक असा पॅक झाला आहे गळा. फॅन आले. लक्षाच्या दोघा तिकडं चोळीत दिसते का नाही काय माहीत नाही, दोघा तिकडं चोळीत झोपली आतमध्ये घरात, आणि मी आणि समृद्धी बसलो इथं. आता त्यांना मगाशी खायला करून चारलं, दोघींना पण गोळ्या औषधं पाजले ते. घरातलं अजून बाकीचं काम आवरायचं, भांडी वगैरे राहिल्यात, फरशी पुसायची, अजून भरपूर काम आहे घरातलं. आवाज काय माझा मोठा आहे ना, पण प्लीज सगळ्यांनी समजून घ्या आजच्या दिवस, म्हणजे अजून एक दोन दिवस लागतील गळा नीट व्हायला. आणि हा आपला आजचा ब्लॉग पण लेट येतोय, कारण शूट करायला जमलं नाही आणि त्रास पण होत होता, त्याच्यामुळे म्हणलं नकोच, थोडासा घेतला म्हणून तर नकोपेक्षा आपला थोडासा असावा म्हणलं. चला आता चहा वगैरे करते आणि खाते काहीतरी चहावर बिस्किट वगैरे आणून. आणि आज काही बोलायला काही वाटत नाही, म्हणजे गळ्यातनं आवाज वेगळा येतोय, ते मलाच कसं तरी वाटतंय बोलायला. श्रीशा पण जाम झाली आत्ता तर कशी तरी चांगली आता व्हायला लागली ती, तोपर्यंत अजून आजारी पडली. आणि ही तर काय मॅडम आमच्या सारखी आजारी असतात त्या, हिचा काही ताप अजून जाई नाही, ताप हिला भरपूरच आहे. गोळ्या औषधं पाजली मी, कमी झालाय तिला पण ताप, तिचा पण गळा, हिचा पण गळा पॅक झालाय ना समृद्धीचा. आणि दुसरं नाही सर्दी बिर्दी काय नाही, खोकला आणि घसा दुखतोय आणि काय ताप एवढंच. श्रीशाला पण तेवढंच आहे, श्रीशाला ताप आणि त्याचा घसा पाकच जाम झालाय, त्याला असं श्वास घेताना पण गरगर होतं या. बसली इथं ती रडत होती, कशी तरी झोपवली तिला, झोपली तर म्हणलं बाकीचं काम आवरून घ्यावं, सगळं काम पडलंय तसंच, असं अंग दुखत होतं म्हणून काहीच करू वाटत नव्हतं. तर चला म्हणलं थोडासा व्हिडिओ बनवावा.
तर चला, कसं वाटतं आपला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आज छोटाच ब्लॉग बनवला आहे, आज काय लय मोठा नाही बनवते. दवाखान्यातलं मी दाखवलं थोडंसं. इथं आहे देशमुख हॉस्पिटल, स्टेशनच्या पलीकडं. म्हणजे आम्ही राहतो वेस्टला आणि ती आहे ईस्टला. तिकडे गेलतो, जायला अर्धा तास यायला अर्धा तास, चालत गेलतो, त्याच्यामुळे लेट झालेलं आहे. तर चला, सांगा कसं वाटतं आपला कसं वाटतं आपला व्हिडिओ. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.